Preview.
नमस्कार मराठवाडा, आपण पाहत आहात मराठवाडा टीव्ही, सडेतोड पत्रकारिता मराठवाड्याकरिता. पाहूयात मराठवाड्यातील आजच्या ताजा घडामोडी.
रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस गंगाखेडचे ॲडव्होकेट गौतमदादा भालेराव यांचा गंगाखेड येथील राहत्या घरी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. गंगाखेडचे माजी नगराध्यक्ष, आंबेडकर मागासवर्गीय सूतगिरणीचे अध्यक्ष व आंबेडकरी चळवळीतील मराठवाड्यातील मोठे नेते अशी त्यांची ख्याती होती. राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासोबत पक्षवाढीसाठी एक दशकाहून अधिक काळ त्यांनी कार्य केले.
संविधानाने प्रदान केलेले आमच्या लोकशाहीची मूल्य धोक्यामध्ये आहेत. अशा परिस्थितीमध्ये हा लढणारा भिडणारा आमचा गौतम आज आपल्यात नाही आहे, पण त्यांचा लढाऊ बाणा घेऊन त्यांचं परिवारच नव्हे, आपल्या सर्वांना वाटचाल करावी लागणार आहे.
त्यांच्या अकस्मात मृत्यूने गंगाखेड वासियांवर शोककळा पसरली आहे. Gunwant Kamble, Marathwada T V report, Gangakhed. मागासवर्गीय समाजाला विशेषतः मातंग समाजाला धम्माच्या वाटेवर आणण्यासाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट केले, खस्ता खाल्ल्या असे बौद्धमय भारत निर्माण अभियानाचे प्रवर्तक जी एस दादा गायकवाड यांचे अकस्मात निधन झाले.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
सत्यशोधक समाज महासंघाचे अध्यक्ष आणि तथागत मासिकाचे संपादक असणारे धम्मदूत जी एस दादा गायकवाड यांचे अल्पशा आजाराने औरंगाबाद येथे निधन झाले. त्यांच्या या निधनाने धम्म चळवळीचे मोठे नुकसान झाले आहे.
माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की या ठिकाणी ज्यांच्यासाठी जी एस दादांनी काम केलं ती लोक फार कमी प्रमाणात असतील, पण ज्यांच्या ज्यांना त्याची जाण आहे त्यांनी केलेल्या कामाची ती लोक जास्त आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की माझ्या कुटुंबाची जी वाताहत झाली, पुढं आव्हाडांच्या कुटुंबाची जी वाताहत झाली, बौद्ध समाजाच्या बांधवांनो, माझ्या ज्येष्ठ नागरिकांनो, आज जी एस दादा यांच्या कुटुंबावर फार मोठा आघात झालेला आहे.
केवळ बाबासाहेबांच्या चळवळीचं ज्ञान आणि बाबासाहेबांच्या चळवळीचं आकलन ज्याला कमी वयामध्ये झालेलं आहे असाच माणूस हा लढा यशस्वीपणे घेऊन जाऊ शकतो. म्हणून जी एस दादांच्या चळवळीचं त्यांनी केलेल्या कामाचं मूल्यमापन हे फार मोठं आहे.
Marathwada T V report, Aurangabad.
Subscribe करा आमचे चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा मराठवाडा टीव्ही, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.